नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद म्हणजेच TRP चांगला मिळत आहे. मालिका पुढे चालवली जाते, नाहीतर चॅनलकडून ती मालिका बंद केली जाते. अशातच TRPमध्ये अव्वल स्थानी असलेल्या एका मालिकेबाबत आता एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ही मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका TRPमध्ये दुसऱ्या स्थानावर होती, कारण तेव्हा मालिकेमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान ही प्रमुख भूमिका साकारत होती. मात्र तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर या मालिकेची पूर्णपणे वाट लागली आहे, कारण मालिकेमध्ये बदललेले कथानक आणि मालिकेत आलेली नवी मुक्ता ही प्रेक्षकांच्या काही पसंतीस पडत नाहीये. त्यातच आता या मालिकेने TRPच्या रेटिंगमध्ये सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत घसरण दुसऱ्या स्थानकावर चक्क पाचव्या स्थानावर गेली आहे. तेजश्रीने एक्झिट नंतर या मालिकेचा 49चा TRP rate मिळालं. एक्झिट नंतर आघाडीवर असलेल्या या मालिकेच्या आकड्यामध्ये तेजश्रीच्या चांगलीच घसरण झालेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता या मालिकेचे निर्माते चॅनलसाठी ही खूपच गोष्ट चिंताजनक ठरली आहे. तसेच ही बातमी सोशल मीडियावर पसरल्यानंतर प्रेक्षकांना चांगला संताप पाहायला मिळतोय. पुन्हा तेजश्रीला आणायची मागणी जोर लावताना दिसत आहे. तर काहींनी स्पर्धाऐवजी तेजश्री इतक्याच तोडीची अभिनेत्री आणण्यासाठी मागणी केली आहे. तर काहींनी अपूर्वा साकारत असलेल्या सावनी पात्राचे मालिकेत महत्त्व वाढवल्यामुळेच TRPवर परिणाम झाल्याचं म्हटलं आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का आणि या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.